आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra राज्य कामगार सुरक्षा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते भगवानराव वैराट यांच्या आदेशानुसार व संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सहमतीने दशरथ रामचंद्र चव्हाण यांची महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दल सोलापूर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर निवडीचे पत्र महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष तथा लोकनेते भगवानराव वैराट यांच्या प्रमुख उपस्थितीत दशरथ रामचंद्र चव्हाण यांना प्रदान करण्यात आले. याप्रसंगी बोलताना दशरथ चव्हाण यांनी सांगितले, माझ्यावर सोपवलेली जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडत पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेन. सर्वसामान्य कामगारांच्या हक्कांसाठी आणि हितासाठी माझे प्रयत्न सतत सुरू राहतील. निवडीच्या वेळी मोहम्मद शेख, पुणे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ डाडार, महाराष्ट्र राज्य संघटक सुरेखा भालेराव, झोपडपट्टी सुरक्षा दलाचे राज्य संघटक राजाभाऊ बेळेनवरू, राज्य संघटक सुनीता अडसुळे, कीर्ती गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.